वदनानं या क्षणी या वसुंधरे जवळ पाहण्यासाठी तू तत्पर होतोयस. एवढंच नव्हे तर तुझ्या मुखावाटे हे धीर गंभीर स्वर बाहेर पडतायत. मग सांग मित्रा, काय घडलं गेलं?
सगळं फुकट गेलं.
काय म्हणतो? सगळं वाया गेलं. नेमकं कुणाच्या बाबतीत?
माझ्या माझ्या
स्वतःच्या. काय म्हणायचंय?
मित्र, प्रेम जडलं, प्रेम.
ह? काय म्हणतोस?
होय, हम्म.
प्रेम जडलं कुणाचं कुणावर?
माझं एका सुंदर युवतीवर,
सुंदर युवती, काय तिचं नाव?
नाव तिचं विराणी,
कोण घराण्यात तिचा जन्म झाला?
गोंधळी घराण्यात तिचा जन्म झाला.
कोण शब्द तिच्या मुखावाट्या बाहेर पडले?
धिक्कार केला माझ्या प्रेमाचा.
काय म्हणालास? कोणती घराण्यात तिचा जन्म झाला ती म्हणजे विराणी. तिनं तुझ्या प्रेमाची धिडकारणा केली. मग मित्र, तुझा मित्र या नात्यानं तुला एकच मी सूचित करू इच्छितोय, ज्या विराणीला तुला नकार दर्शविला त्या विराणीचा नाद आता या क्षणापासून कायमस्वरूपी सोडून दे.
काय मित्र, मला तीच हवी, लग्न करायचं तिच्या समवेत, तीच हवी.
का म्हणून बोल. तुझा ध्यासच आहे, तुझा अट्टासच आहे, तुला लग्न करायचं ते फक्त आणि फक्त त्या विराणी समवेत.
जय हो.
असं जर का असेल तर मित्राच्या इच्छेची परिपूर्तता मित्रानं करून द्यायला हवी आहे. आणि म्हणूनच देतोय तुला शब्द, विराणी कुठेही असू दे, त्या विराणीचा शोध घेईन आणि तिला तुझ्यापर्यंत घेऊन येईन. हा मित्र तत्पर होईल. का थांबवलास?
याच्यामुळे असे कारण आहे, तू इथून जाऊन काही उपयोग होणार नाही.
कोणतं कारण? बोलण्याचा उद्देश
माझे सगळे प्रयत्न व्यर्थ ठरले.
मग आता तुझ्या वतीला मी करतो प्रयत्न.
नको, असे प्रयत्न करून उपयोगाचा नाही.
नको
यावेळी तिला जर का हरायची असेल, शक्तीनं नव्हे, युक्तीनं.
मित्र, शक्तीचा वापर करता उपयोगाचा नाही तर म्हणे युक्तीचा वापर करायला हवाय. मग सांग, कोण अशी युक्ती तुझ्यापाशी आहे?
आठव, कित्येक वर्ष झाली तुझ्या देवीचा गोंधळ घातला नाही.
काय तू मित्र, तुझ्या मुखावाटे शब्द बाहेर पडले आणि जाणीव झाली. प्रति वर्षानं एकदा माझ्या देवीचा होणारा वार्षिक गोंधळ, तोच गोंधळ राहता राहून गेलेला. मग हेच सुवर्ण गोंधळ घालण्यासाठी गोंधळी कुटुंबियांची नितांत आवश्यकता असते. मग त्या गोंधळाचं निमंत्रण ज्या गोंधळी घराण्यात विराणीचा जन्म झाला त्या गोंधळी कुटुंबियाला देण्यासाठी हा भाऊ तत्पर होईल, हा भाऊ तत्पर होईल.
मित्र गेलाय, लग्न माझं होणार, मित्र बायको घेऊन येणार, मग याच्यासाठी आय लग्नाची तयारी करतो.